नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली 80 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 32 क्विंटल. किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4310, सर्वसाधारण दर आहे 4251 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. आवक आली 30 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली 63 क्विंटल. किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये.